नाशिक आडगाव परिसरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये चालणाऱ्या सेक्स रॅकेट मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने केले उद्ध्वस्त. या रॅकेटमध्ये एका महिलेला अटक करण्यात आली असून तिच्या ताब्यातून दोन महिलांची सुटका करण्यात आली आहे. तसेच एका ग्राहकाला ताब्यात घेण्यात आले. मात्र यातील संशयित महिलेने पुन्हा येथील रहिवाशांना दमदाटी करीत शिवीगाळ केल्याने संतप्त रहिवाशांनी आडगाव पोलीस ठाणे गाठत महिलेवर कडक कारवाई व काही काळ ठिय्या दिला. बुधवार दिनांक चार रोजी पोलीस हवालदार शेरखान पठाण व पोलीस हवालदार गणेश वाघ यांना माहिती मिळाली होती की आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक महिला ही निर्माण नक्षत्र बिल्डिंग, कपालेश्वर नगर, संभाजीनगर रोड येथे काही महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. याबाबत माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक doctor Anchal Mudgal P C B M O B मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या पथकाने सापळा रचून या महिलेच्या घरी बनावट ग्राहक पाठवला. यावेळी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची पुष्टी होताच छापा मारून कारवाई करण्यात आली.
ते असे लोकांची वर्दळ येत राहायची. आम्हाला संशय होता की तिथे काही कुंटणखाना किंवा काहीतरी संबंधित व्यवसाय चालतो. नेमकं काल दिनांक चार सप्टेंबर रोजी पोलिसांचं भरारी पथक आहे, क्राईम ब्रांच, त्यांनी रेड टाकली आणि तिथून त्या कविता साळे, इविंग सहाशे फ्लॅटमध्ये कविता साळे म्हणून मॅडम, त्यांच्यासोबत एक पवन क्षीरसागर म्हणून कोणी आहे, त्यांचे मित्र कोणी असेल, आणि दोन तीन महिला आणि दोन तीन पुरुषांना ताब्यात घेतलं. तर ते त्याच्यानंतर सिद्ध झालं. पोलिसांनी पण सांगितलं की ते रेड झालेली, त्यांनी आम्हाला काही व्हिडिओ वगैरे नाही काढू दिले. तर म्हटलं की तुम्हाला पोलीस कारवाई आहे आणि त्याप्रमाणे केली. आणि हा सगळा विषय काल झाला. तर याच्याने आम्ही सगळे हादरलेलो आहे की बा आपल्या सोसायटीमध्ये असे गैरप्रकार चालू होता तर काय करायचं. आणि याच्यानं नॉर्मली पण आम्हाला भीतीदायक वातावरण आहे, हे धमकी वगैरे देणं वगैरे ते चालूच असतं. आणि नेमकं मग हे सगळं झालं तर त्यांना काय पोलिसांनी घेऊन गेले होते, पण ते रात्री बारा वाजता परत आले. आणि सकाळी मी ड्युटीला जात असताना त्यांनी परत मला धरलं चेअरमन म्हणून आणि विचारणा केली हे कोणी केलं वगैरे, आणि त्याच्यात अंगावर धावून आल्या आणि त्रास देणं, भीतीसारखं वातावरण झालं. मग आम्ही परत एकशे बाराला फोन केला पोलिसांना की बुवा काय काल तर घेऊन गेले होते, मग हे परत हा प्रकार कसं काय होतो बुवा, म्हणजे काही भीतीच नाही का पोलिसांची. मग त्याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो. तर याची गंभीर दखल घेऊन काहीतरी याच्यावर तोडगा निघायला पाहिजे, जेणेकरून हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे.